गुढी उतरवण्याचा मुहूर्त जरी हा दुपारपर्यंतचा असला तरी नेहमीप्रमाणेच आपण गुढी ही सायंकाळी सहा ते सव्वा सहा, साडेसहा म्हणजे दिवस मावळल्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये गुढी आपल्याला खाली उतरवायची आहे. कारण आपल्याकडे हिंदू संस्कृतीमध्ये कोणताही सण हा उदय तिथीप्रमाणे आपण साजरा करतो. तर आपण सकाळी गुढी उभा करून तिची पूजा केलेली आहे, तर तशीच अगदी योग्य पद्धतीने सायंकाळी सुद्धा सहा सव्वा सहाच्या दरम्यान गुढी ही आपल्याला खाली उतरवायची आहे.
कारण असे मानले जाते की गुढीपाडव्याला ब्रह्मांडातील प्रजापती लहरी पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात पाठवल्या जातात आणि त्या लहरी स्वतःकडे खेचून घेण्याचे काम हे गुढी करते. तसेच आपल्या गुढीच्या वरच्या टोकाला जो तांब्याचा तांब्या लावलेला असतो तर ते तांबे हा धातू या लहरी स्वतःकडे आकर्षित करतो आणि या तांब्याचे मुख खाली असल्याने या लहरी घरामध्ये प्रवेश करतात आणि आपल्या घरामध्ये शुभ आणि सकारात्मक प्रवाह हा घरामध्ये येतो. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. आणि